नमस्कार, LEAD MAHARASHTRA या बातमीपत्रात आपले स्वागत आहे. बेळंकीमध्ये पार पडल्या भव्य विशाल केसरी बैलगाडी शर्यती. अतिशय चित्तथरारक अशा या झालेल्या बैलगाडी शर्यतीमध्ये शर्यतप्रेमींनी शर्यत पाहण्यासाठी मोठी गर्दी केली होती. सांगली जिल्ह्याचे भावी खासदार माननीय विशालदादा पाटील, मोहनराव शिंदे सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन मनोज बाबा शिंदे, राष्ट्रवादीचे जिल्हा संघटक विज्ञान माने, सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालक बाळासाहेब होनमोरे, सिकंदर जमादार, सांगली कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक बापूसाहेब बुरशे, बाबगोंडा पाटील, राष्ट्रवादीचे तालुकाध्यक्ष वास्करअप्पा शिंदे, उद्योजक CR Sanglikar तसेच इतर मान्यवर उपस्थित होते. याप्रसंगी बोलताना विशालदादांनी वसंत बापू गायकवाड यांच्या आठवणींना उजाळा दिला. माननीय मनोजबाबा शिंदे म्हैसाळकर म्हणाले, येणाऱ्या लोकसभा निवडणुकीत आपल्या हक्काचा माणूस, कर्तृत्ववान नेतृत्व माननीय विशालदादा पाटील यांना आपण सांगली लोकसभेचे खासदार म्हणून प्रचंड बहुमताने निवडून आणायचे आहे, तरच आपल्या भागाचा विकास होईल, असे यावेळी माननीय मनोजबाबा शिंदे म्हैसाळकर म्हणाले. या संपूर्ण कार्यक्रमाचे निवेदन सयाजी शिंदे यांनी केले.
तर येणाऱ्या काळात निश्चित ज्या पद्धतीनं वसंत बापूंवर ह्या भागातल्या लोकांनी प्रेम केलं, त्याच पद्धतीचं प्रेम हे भैया गायकवाडवर निश्चित लोक देतील, करतील, हा मला विश्वास वाटतो. आपल्या सगळ्यांच्या दुःखात द्राक्ष बागांची परिस्थिती ही आम्ही सगळे पाहतो. मी पण ह्या परिसरात येऊन अवकाळी पावसानंतर प्रत्येक बागेत जाऊन त्यांच्या अडचणी समजल्या. अशा आपण अडचणीत असताना सुद्धा एवढ्या स्पर्धा राऊंड घेत असताना काहीतरी माणसाला वेगळा विचार करता आला पाहिजे. सारखं त्याच त्या दुःखापेक्षा थोडं तरी मनोरंजन व्हावं म्हणून एकच आपल्याला ग्रामीण भागाच्या लोकांना एक मनोरंजनाचं साधन आहे, ते ही बैलगाडी शर्यत.